लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रेश्मा मुद्दाम रुक्मिणीला म्हणत असते की काकू, मला तर असं वाटत आहे की विशाल सिंधूला नकारच देईल. आणि ते ऐकून रुक्मिणी राजश्री आणि रत्नाकरला म्हणते की लग्नाचा निर्णय घ्यायला एवढा वेळ लावायचा नसतो, ही साधी गोष्ट सिंधूला कळत नाहीये का? ती विशालला होकार का देत नाहीये तेच मला कळत नाही. विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याची फॅमिलीसुद्धा चांगली आहे आणि तुम्ही दोघंसुद्धा नातीच्या प्रेमापोटी तिला समजावत नाही आहात. आणि रुक्मिणीचं हे बोलणं ऐकून रत्नाकर आणि राजश्रीला काय उत्तर द्यावं ते सुचत नाही. पण तरीही रत्नाकर रुक्मिणीला सांगतो की जर सिंधूला वेळ हवा असेल तर तिला वेळ देऊयात ना आपण. मात्र रुक्मिणी म्हणते की जर सिंधूने विशालला होकार दिला ना तर मी ताबडतोब तिचं आणि त्याचं लग्न लावून देईल. आणि त्याच वेळी सिंधू त्या ठिकाणी येते. ती रुक्मिणीला म्हणते की काकू, तुम्ही काही काळजी करू नका, जरी मी या स्थळाला नकार दिला ना तरी मी कधीच या घरात येऊन राहणार नाही. आत्तासुद्धा मी आणि सावी येथून जाण्यासाठीच निघत आहोत. आणि ते ऐकून रुक्मिणी रागातच तिच्याकडे बघते. मात्र राणी सिंधूजवळ येत म्हणते की मी काय सांगितलं आहे ते लक्षात आहे ना तुझ्या? आत्तापर्यंत तू मला केलेला प्रत्येक प्रॉमिस मोडला आहे. मी तुला या घरामध्ये विनूच्या उपचारांसाठी घेऊन आले होते, मात्र तू काय केलं आठवतंय ना तुला? राघव अजूनही तुझ्याच प्रेमात आहे आणि जोपर्यंत तू दुसरं लग्न करत नाही तोपर्यंत तो मला त्याच्या बायकोचं स्थान देणार नाही. त्यामुळे तू आता मला दिलेला प्रॉमिस मोडू नको, विशालच्या स्थळाला होकार दे. जर तू हे लग्न मोडलं तर माझ्या इतकी वाईट दुसरी कोणीही नसेल. पण त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि तो मोठ्याने ओरडूनच विचारतो की का करताय तुम्ही सिंधूला ब्लॅकमेल? जेव्हा बघावं तेव्हा आपल्या घरात फक्त सिंधूच्या लग्नाचाच विषय सुरू असतो, आपल्याकडे दुसरं काही बोलायलाच नाही आहे का? जर तिला दुसरं लग्न करायचं असेल तर ती तो निर्णय घेईल, तुम्ही सतत तिला प्रेशराईज का करताय? आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की राघव, मी यांना सांगून थकलोय आता. तर राजश्री म्हणते हो ना, मी सुद्धा वहिनींना आणि राणीला समजवण्याचा प्रयत्न केला की एवढी घाई करू नका, जर एक स्थळ हातचं गेलं तर दुसरं नक्की येईल. आणि तिचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी आणि राणी मात्र काळजीत पडतात. तर दुसरीकडे आयुष अन्वीला कॉल करतो तर अन्वी एक्सायटेड होऊनच त्याला विचारते की तुला त्या विशालचं प्रोफाईल हॅक करता आलं का? तुला त्याच्याबद्दल काही माहिती मिळाली का? आणि त्यावर आयुष म्हणतो हो. त्यामुळे अन्वी खूपच खुश होते. पण आयुष तिला सांगतो की ज्याप्रमाणे तुझ्या राघव मामाला चांगली माहिती मिळाली आहे त्याचप्रमाणे मलाही ती माहिती मिळाली आहे. त्याच्यावर संशय घेण्यासारखं काहीच नाही आहे, तो विशाल खरंच खूप चांगला आहे. मात्र ते ऐकून अन्वीला धक्काच बसतो. ती म्हणते की आयुष, मला असं नाही वाटत, नक्कीच काहीतरी गडबड आहे. पण तो आयुष तिला समजावत असतो की अन्वी, काहीच गडबड नाही आहे, तो विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे. मात्र अन्वीचा या गोष्टीवर काही विश्वास बसत नाही. तर दुसरीकडे राघव रुक्मिणीला समजावत असतो की तुम्ही उगाच सिंधूच्या दुसऱ्या लग्नाची घाई करू नका आणि तसंही अजून विशालने सुद्धा या लग्नाला होकार दिलेला नाहीये. मात्र त्याचवेळी विशाल त्या ठिकाणी येतो आणि त्याला असं अचानक घरी आलेलं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर विशाल म्हणत असतो की मला सिंधूसोबत महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे आणि त्यामुळे सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागतात. तर विशाल त्यांना सांगतो की मी आईला आणि वहिनीला सुद्धा इथेच बोलावून घेतलं आहे, तुम्ही प्लीज थोडा वेळ थांबा. आणि मग त्यानंतर विशालची आई आणि वहिनी त्या ठिकाणी येते. आई काळजीतच त्याला विचारते की काय झालं विशाल, तू आम्हाला इथे का बोलावून घेतलं? त्यावर विशाल म्हणतो की हो सांगतो मी तुम्हाला. आणि मग त्यानंतर तो सगळ्यांसमोरच सिंधूला प्रपोज करतो. तो सिंधूसमोर गुडघ्यावर बसून एक रिंग हातात घेत तिला विचारतो की सिंधू तू माझ्याशी लग्न करशील का? आणि ते बघून सगळेजण खूपच खुश होतात. रुक्मिणी आणि राणीचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो. मात्र सिंधू काही उत्तर देत नसते. राघवसुद्धा सिंधू काय उत्तर देत आहे याचीच आतुरतेने वाट बघत असते. सिंधूला काय उत्तर द्यावं ते सुचत नाही. तर अन्वी मध्येच म्हणते की सिम्मा तू प्लीज लोड घेऊ नको, तुला वेळ हवा असेल तर वेळ घे. मात्र त्यानंतर सिंधू म्हणते की मी या लग्नासाठी तयार आहे आणि त्यामुळे विशाल खूपच खुश होतो. राणी आणि रुक्मिणीचा आनंद देखील गगनात मावेनासा होतो. विशालच्या घरचे सुद्धा खुश असतात. मात्र अन्वी, रत्नाकर, राजश्री, राघव यांना खूप वाईट वाटते. त्या सगळ्यांचे चेहरे पडतात आणि मग त्यानंतर सिंधू आणि विशाल जोडीने सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. विशालची आई म्हणत असते की तुमचा जोडा लाखात एक आहे. आणि मग त्यानंतर विशाल राघवजवळ जात त्याला म्हणतो की मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर राघव विचारतो काय? तर विशाल त्याला सांगतो की सावी तुमची मुलगी आहे आणि ती कायम तुम्हालाच बाबा मानेल. मी कधीच तिला मला बाबा मान किंवा मला बाबा म्हण असा फोर्स करणार नाही. ती तुमची मुलगी आहे आणि कायम तुमचीच मुलगी राहील. आणि त्यावर राघवसुद्धा हो म्हणतो. मात्र विशालचं हे बोलणं ऐकून अन्वी मनाशी म्हणत असते की या विशालमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे, त्याशिवाय तो इतका स्वीट नाही वागणार. आता हे सगळं काही मला शोधून काढावं लागेल. आणि मग त्यानंतर ती लगेच तिच्या रूममध्ये जाते आणि आयुषला कॉल करते. ती म्हणत असते की तुला एक गुड न्यूज सांगायची आहे. त्या विशालने सिम्माला लग्नासाठी प्रपोज केलं आणि सिम्माने सुद्धा होकार दिला.
आणि ते ऐकून आयुषही खुश होतो. मात्र अन्वी खूप चिडचिड करत असते. ती म्हणते की सीमाने हे सगळं तिच्या मनाविरुद्ध केलं आहे. आणि मग त्यानंतर ती आयुषला सांगते की मला खात्री आहे की त्या विशालमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि आता त्याबद्दल मीच माहिती काढणार. त्यावर आयुष म्हणतो, अगं पण तू नक्की काय करणार आहे? त्यावर अन्वी म्हणते की मी एक प्लॅन बनवला आहे, तो मी तुला भेटून सांगते. आणि अन्वी आपल्याला भेटणार हे ऐकून आयुष खूपच खुश होतो. तर दुसरीकडे सिंधू तिच्या घरी जाते. ती सतत आज घडलेल्या प्रकाराचाच विचार करत असते. मात्र तिने तिच्या मनाविरुद्ध या लग्नाला नकार दिलेला असतो, त्यामुळे ती सतत रडतही असते. तिला राघवसोबत जेव्हा तिचं लग्न झालं होतं तेव्हाचे क्षण आठवत असतात आणि त्याचवेळी बेल वाजते. एवढ्या रात्री कोण आलं असा विचार करत सिंधू दरवाजा उघडते तर समोर राघव उभा असतो. तो दारू पिलेला असतो. त्याला स्वतःच्या पायांवर नीट उभंही राहता येत नाही. सिंधू त्याला घरात घेत विचारते की राघव, तुम्ही आत्ता इथे कसे आणि तुम्ही दारू पिली आहे का? त्यावर राघव म्हणतो हो की मी थोडी दारू पिलो आहे. आणि मग त्यानंतर सिंधू त्याला आधार देत खाली बसवते आणि त्याला म्हणते की तुम्ही बसा इथे, मी लिंबू पाणी घेऊन येते. आणि त्यानंतर ती त्याच्यासाठी लिंबू पाणी घेऊन येते. राघव म्हणत असतो की सिंधू, मला खरंच खूप त्रास होत आहे ग, तुलाही त्रास होतोय का? मात्र त्यानंतर तो म्हणतो की अरे तुला कसा त्रास होईल, तुला तर तुझ्या मनासारखा दुसरा नवरा मिळाला ना. आणि राघवचं हे बोलणं ऐकून सिंधूला वाईट वाटतं. तर राघव तिला म्हणत असतो की तुझा तो दुसरा नवरा माझ्यापेक्षा हँडसम आहे, डॅशिंग आहे, तुझ्यासाठी त्याने गुंडांशी देखील दोन हात केले, एवढंच नाही तर तो तुझी रिस्पेक्ट करतो, तुझ्याशी प्रेमाने वागतो, माझ्यासारखं भांडण करत नाही, म्हणूनच तो तुला आवडतो ना गं. मात्र राघवच्या या प्रश्नाचं सिंधू काहीच उत्तर देत नाही, ती फक्त राघवकडे बघत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत गुरुजी रुक्मिणीला सांगतात की सिंधूची आणि त्या विशालची पत्रिका अजिबात जुळत नाही, सिंधूच्या पत्रिकेमध्ये दोष आहे, मुळात तिच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये आणि जर तसं काही घडलं तर तिच्या जीवाला धोका आहे. तर दुसरीकडे सिंधूला सुद्धा चुकून चाकू लागतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.